नमस्कार, आज आपण बनवूया पनीरची भाजी. त्यासाठी मी इथे आतपाव पनीर घेतलेले आहे आणि आपण खोबरे, लसूण, अद्रक, टमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. आपण आता त्याला छान असे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये थोडेसे तेल घालून सुरुवातीला खोबरे छान असे भाजून घेणार आहे. ते छान असे लालसर रंग झाल्यावर आपण त्याला बाहेर काढून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये तेल घालून पुन्हा आपण कांदा भाजून घेणार आहोत आणि कांद्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या कांद्याला छान असा लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर आपण बारीक कट केलेला टोमॅटो घालून त्याला देखील छान असे भाजून घेणार आहोत. आता त्या कांद्याबरोबर आपला टोमॅटो देखील छान असा भाजत आलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये लसूण आणि अद्रक घालून त्याला देखील आपण छान असे भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण छान असे भाजून झालेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये खोबऱ्याचा किस भाजलेला तो घालून त्याला देखील छान असे मिनिटभर परतवून घेऊ आणि गॅस बंद करून त्याला थंड करून घेऊ आणि त्याची छान अशी पेस्ट करून घेऊ. आता या ठिकाणी आपण त्या मसाल्याची छान अशी बारीक पेस्ट केलेली आहे. त्यानंतर आपण पॅनमध्ये थोडेसे तेल घालून पनीरला छान असे फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी इथे पनीर त्यावर लाल तिखट, धनेपूड आणि पनीरचा मसाला आणि थोडी हळद आणि थोडेसे मीठ घालून त्या पनीरला छान असे तेलात फ्राय करणार आहे आणि पनीर छान असे परतवून घेणार आहे आणि गॅस स्लो करून आपण त्या पनीरला छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या पनीरला छान असा कलर देखील आलेला आहे. त्यानंतर आपण ते पनीर बाहेर काढून घेऊ. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी येथे पॅनमध्ये 5-6 पळ्या तेल घालून आपण मसाल्याची बारीक केलेली पेस्ट घालून त्याला छान असे मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. त्या मसाल्यातला कच्चेपणा जाईपर्यंत आपण त्याला छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला तो मसाला छान असा परतवून झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट, धनेपूड आणि पनीरचा मसाला घालून आणि थोडीशी हळद घालून घेऊ आणि त्याला छान असे आपण परतवून घेणार आहोत. त्या मसाल्यामध्ये आपण जे मसाले घातलेले आहे ते छान असे परतवून घेऊ. आता या ठिकाणी त्याला छान असे परतवल्या गेलेले आहे.
त्यानंतर मी 2 चमचे त्यामध्ये दही घालून घेणार आहे आणि आपण त्या मसाल्यात दही छान असे परतवून घेणार आहोत आणि गॅस स्लो करून त्यावर झाकण ठेवून 2-3 मिनिटाची एक वाफ काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता त्याला छान तेल देखील सुटलेले आहे आणि आपला मसाला छान असा परतवून देखील झालेला आहे. त्यानंतर मी येथे 1-1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. त्यात पाणी घालून झाल्यानंतर त्याला छान असे हलवून घेऊ. ते हलवून झाल्यानंतर आपण गॅस मोठा करून त्याची एक उकळी काढून घेऊ आणि त्यावर चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता या ठिकाणी आपण चवीनुसार मीठ घालून झाल्यावर त्याला छान असे हलवून पुन्हा गॅस मोठा करून त्या पाण्याची एक उकळी काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी त्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण एकदा त्याला छान असे हलवून घेऊ. ते हलवून झाल्यानंतर गॅस मिडियम करून आपण त्यामध्ये पनीर फ्राय केले होते ते घालून घेऊ आणि त्याला छान असे हलवून घेऊ. ते हलवून झाल्यानंतर गॅस आपण स्लोच ठेवणार आहोत आणि बारीक कट केलेली त्यावरून कोथिंबीर घालून घेऊ आणि या ठिकाणी आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता जास्त पातळही केलेली नाही, जास्त घट्ट देखील केलेली नाही आणि आपले पनीर देखील किती छान झालेले आहे. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.